मी एका शेतकऱ्याची बायको आहे, दोन लेकराची आई आहे की. माझं कसं झालंय, दोन लेकरांमध्ये आणि घरच्यांमध्ये माझं मन रमून गेलंय. पण माझ्या एक लक्षात गोष्ट आली बघा, आपल्या लेकराचं भविष्य आपल्यालाच घडवायचं आहे. त्यासाठी येणाऱ्या काळातली निवडणूक खूप महत्वाची आहे आपल्याला. कारण मला आठवतंय, अहो छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला पहिलं मानवतला जावं लागायचं. अगदी पोरायला चप्पल घ्यायची म्हणलं तरी बी रस्ता खराब, खरेदीसाठी काही नाही, पाण्याची सुविधा नाही, ह्याच्यामुळे पीक करपून गेले आमचे. अहो आम्ही जगायचं कशावर, कुणाच्या आधारावर? पर हे दुरानी साहेबांमुळे सगळं उपलब्ध झाले, रस्ते झाले, बाजारपेठ उभे राहिले. अहो ज्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी लांब जावं लागत होतं ना, ते सगळं हिथंच उपलब्ध व्हायला लागलं. आता आम्हाला लांब जायची गरज नाही. हे कुणामुळं? फक्त दुरानी साहेबांमुळं. दुरानी साहेबांनी सर्वात मोठं वरदान दिलंय म्हणजे ते पाणी. अहो पहिलं हाताला काय बी येत नव्हतं, सुकलेली शेती, आता पाणी आहे, हिरवीगार शेती आहे. आता आम्हाला कसलं काय बी कमी नाही बघा. लय आम्ही आनंदी आहे. यंदाच्या निवडणुकीत माझं मत ठाम आहे, बाबा जानी दुरानी साहेबच योग्य आहेत. त्यांनी आपलं जीवन समृद्धी केलंय, विचार करा.
शेतीला पाणी, विकासाला धार, प्रगतीला आधार. दुर्राणी साहेबांना मत, उज्ज्वल होईल उद्याचा संसार. पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी वीस नोव्हेंबरला अनुक्रमांक सात समोरील ऑटो रिक्षा या निवडणूक चिन्हासमोरील बटण दाबून अब्दुल्ला खान दुर्रानी उर्फ बाबाजानी साहेबांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.